यूट्यूबवरती दीड महिन्यामध्ये दहा हजार सबस्क्रायबर, ऐकायला कसं वाटतंय? छान वाटतंय ना? कारण हे सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर मला पण खूप आनंद झाला, मजा पण आली काम करताना. तुम्ही म्हणसाल सर तुमचा चॅनलचा अगोदरचाच आहे, तुम्ही कसं काय म्हणता की दीड महिन्यामध्ये दहा हजार सबस्क्रायबर तुम्ही कंप्लीट केले. ॲक्च्युली चॅनल माझा अगोदरच होता, पण माझा पूर्णपणे फोकस हा इंस्टाग्रामवरती होता आणि मी इंस्टाग्रामवरतीच मॅक्झिमम व्हिडिओ टाकायचो, म्हणजे यूट्यूबला जवळजवळ व्हिडिओ टाकतच नव्हतो. पण बऱ्याच रिक्वायरमेंट आले की सर मोठे व्हिडिओ नाहीत का, स्टेज डिरिंगचे व्हिडिओ नाहीत का, इव्हन डिजिटल मार्केटिंगचे व्हिडिओ तिथं बघायला मिळतील का नाही मिळणार आहेत. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस मला यायला लागल्या किंवा मला मेसेज यायला लागले त्यावेळेस ठरवलं की आपण यूट्यूबवरती परत आलं पाहिजे. तिथं दोन चॅलेंज होते. पहिलं तर आपला जो चॅनल आहे यूट्यूबचा तो ॲक्टिव्ह झाला पाहिजे, चांगला रन झाला पाहिजे, त्याचे सबस्क्रायबर वाढले पाहिजे, त्याचे व्ह्यूज वाढले पाहिजेत. आणि एवढंच न होता आम्ही काही माइलस्टोन ठेवले होते, एवढे एवढे सबस्क्रायबर एवढ्या एवढ्या दिवसामध्ये झाले पाहिजेत. आणि तो माइलस्टोन आम्ही कंप्लीट केला की दीड महिन्यामध्ये दहा हजार सबस्क्रायबर मला पाहिजे होते, ते दहा हजार सबस्क्रायबर झाले पण. आणि त्याचबरोबर एक आनंदाची गोष्ट अशी झाली की दहा हजार सबस्क्रायबर होण्याच्या अगोदरच माझा चॅनल मोनोटाईज पण झाला, म्हणजे पैसे यायला सुरुवात पण झालेली आहे. मोनोटायझेशनवरती मी एक वेगळा व्हिडिओ बनवेन की मोनोटायझेशनसाठी काय नक्की प्रोसिजर असते, असं काय केलं की क्विकमध्ये मला मोनोटायझेशन मिळून गेलं. पण पहिल्यांदा दहा हजार सबस्क्रायबर केले कसे? ते म्हणसाल एक लाख सबस्क्रायबर झाल्यासारखा लगेच व्हिडिओ तुम्ही बनवला. लक्षात घ्या, दहा हजार सबस्क्रायबर पण कमी नाही आहेत. बरेच जण ते दहा हजार सबस्क्रायबर करण्यासाठी स्ट्रगल करतात आणि ती स्ट्रगल मला जाणवली. इन्स्टावरती छोट्या छोट्या रील्स बनवलं खूप सोपं आहे. म्हणजे आम्ही एकदा शूटला गेलो ना, तुम्हाला लिटरली सांगतो, आम्ही संडेचं शूट करतो, एक संडे शूटला वीस पंचवीस रील्स आम्ही अशाच बनवून टाकतो, जे की पंधरा सेकंद, वीस सेकंद, तीस सेकंदाचे असतात. पण ज्यावेळेस यूट्यूबचा व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर त्याला तेवढी तयारी लागते, प्रिपरेशन लागते, स्क्रिप्ट लागते थोडीशी, इवन त्या गोष्टीचं नॉलेज असणं खूप गरजेचं असतं. त्यावेळेस खरं मजा येते तो व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि मग आम्ही सुरुवात केली की नाही म्हटलं आता आपल्याला यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायचेच आहेत काही झालं तरी. आणि आम्ही असा विचार केल्यानंतर आम्ही लगेच सुरुवात केली की म्हटलं चला विषय कुठला निवडायचा, तर विषय निवडायची गरजच नाही, म्हटलं ऑलरेडी आपल्याकडे विषय आहेत. ही भाषणाची तयारी कशी केली पाहिजे, स्टेज डेअरिंग कसं वाढवलं पाहिजे, सोशल मीडियावरती ग्रोथ कशी झाली पाहिजे, मोटिवेशनल व्हिडिओ तर मी पहिल्यापासून बनवतच आलेलो आहे. ज्यावेळेस मला टॉपिक मिळाला त्यावेळेस डोकं चालायला सुरुवात झाली. पहिली गोष्ट, एक टॉपिक निवडा, तुमच्या क्षेत्रामधला निवडा, तुमचा व्यवसाय असेल, तुमचं शिक्षण असेल, डेली ब्लॉग असतील, तर हा विषय निवडणं खूप गरजेचं आहे. माझं इंस्टाग्रामच्या बाबतीमध्ये पण हेच कन्फ्युजन झालं होतं किंवा कुठल्या विषयावरती मी व्हिडिओ बनवू, कारण त्याच्या अगोदर तुम्ही हसाल माझे, मी डिलीट केले ॲक्च्युली व्हिडिओ इंस्टाग्रामचे. ज्यावेळेस आम्ही इंस्टाग्राम सुरुवात केलं ना, आम्ही खूप गोष्टी ट्राय केल्या. आम्ही स्लो मोशनचे व्हिडिओ बनवायचे, दुसऱ्याच्या डायलॉगवरती व्हिडिओ बनवायचे, एखाद्या पिक्चरच्या डायलॉगवरती व्हिडिओ बनवायचा, आणि आपलंच आपल्याला वाटायचं की नाही हा चालणार नाही, ह्याचे व्ह्यूज जाणार, पण काही व्हायरल होत नव्हतं, काही होत नव्हतं. म्हणजे आपला युनिक कंटेंट असणं खूप गरजेचं आहे, त्यावेळेस लोकांना आवडतं, कारण कॉम्पिटिशन तगडे प्रत्येक क्षेत्रामध्ये. युनिक कंटेंट, प्रेझेंटेशन स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. ह्या गोष्टी मला इंस्टाग्रामवरती जाणवल्या, त्याच गोष्टी मी यूट्यूबवरती आल्या. मी म्हटलं ना, यूट्यूबवरती आल्यानंतर आपण धमाकाच करायचा. त्यासाठी आम्ही काय केलं, छोटे छोटे माइलस्टोन ठेवले. आता दुसरा माइलस्टोन डायरेक्ट मोठा आहे, काय एक लाख सबस्क्रायबरचा. मोनोटायझेशन तर झालेलंच आहे. आता एक लाख सबस्क्रायबरचा आमचं टार्गेट आहे, मिलियन्समध्ये व्ह्यूज घेऊन जायचं आपलं टार्गेट आहे. त्यासाठी तुमचा सपोर्ट गरजेचा आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही पण सबस्क्राईब करा, कारण मी दहा हजार सबस्क्रायबरचा व्हिडिओ जसा बनवतोय तसाच मी वीस हजारचा पण बनवणार, तीस हजारचा पण बनवणार, पन्नास, एक लाख, सगळे सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर मी व्हिडिओ बनवणार आहे. का त्याच्या पाठीमागचं रिझन सांगतो. लोक सक्सेस झाल्यानंतर व्हिडिओ बन बनवतात, पण ती प्रोसिजर कळत नाही. मग जे बघतात ना त्यांना प्रोसिजर कळत नाही की म्हणजे दहा हजार करताना यांनी काय केलं होतं, पन्नास हजार करताना काय केलं होतं, चॅनल चालू करताना काय केलं होतं, ह्या गोष्टी आपल्याला समजत नाही. म्हणून मी दहा हजार सबस्क्रायबर करताना मी काय केलं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून सिम्पल सांगतो. पहिलं तर मी माझा चॅनल पूर्णपणे कस्टमाइज केला. कस्टमाइज कसा करायचा याचा पण मी व्हिडिओ घेऊन येतोय, त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. कस्टमायझेशन म्हणजे काय, त्याचा एस ई ओ सेट होणं खूप गरजेचं आहे. त्याला सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन म्हणतो. शब्द थोडासा जड आहे पण खूप सोपं आहे, तुम्हाला साध्या सोप्या भाषेमध्ये सांगतो. जर कुठल्या लोकांनी मला यूट्यूबवरती सर्च केलं तर मी त्यांना लगेच दिसावं. इवन माझ्या विषयाच्या बाबतीमध्ये जरी कोणी सर्च केलं, स्टेज डेअरिंग वाढवायचं आहे, भाषण कला असेल, डिजिटल मार्केटिंग, मोटिवेशन, तरी मी त्यांना पटकन दिसावं, असं काहीतरी चॅनल कस्टमायझेशन होणं खूप गरजेचं असतं. मग त्यासाठी गरजेचं असतं तुमचं डिस्क्रिप्शन, तुम्ही जे टॅग टाकता, अपलोड डिफॉल्टमध्ये सेटिंगमध्ये जाऊन कस्टमाइज चॅनलचे सेटिंग असतात तिथे जाऊन मी ते दाखवतो तुम्हाला, स्क्रीनशॉट त्याचे दाखवतो किंवा ते छोटंसं स्क्रीन रेकॉर्डिंग पण दाखवतो. कस्टमाइज सेटिंगची तिथे जाऊन सेटिंग करणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून आपला जो चॅनल आहे तो लाईनला येऊन बसतो, म्हणजे ॲक्टिव्ह होतो. तर ते गरजेचं आहे. इंट्रोडक्टरी एक व्हिडिओ समोर ठेवणं खूप गरजेचं आहे, त्याचा पण मी स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो. म्हणजे तुमचा जो होम टॅब आहे तो एकदम क्लिअर आणि छान दिसणं गरजेचं आहे. त्यासाठी चॅनल कस्टमायझेशन एक ऑप्शन येतो सेटिंगमध्ये जाऊन, तो चॅनल कस्टमाइज करायचा. त्याला एक छानपैकी मी वॉलपेपर टाकलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. त्यानंतर माझा डी पी जो चांगला वाटेल लोकांना बघायला तो ठेवलेला आहे. डिस्क्रिप्शन एकदम साधं सोपं ठेवलेलं, लोकांना लगेच कळेल. त्याच्यामध्ये हॅशटॅग वापरलेले आहेत, इन्स्टाची लिंक टाकलेली आहे, माझ्या वेबसाईटची लिंक टाकलेली आहे, जिथून आपण पुस्तकं सेल करतो. या सगळ्या गोष्टी मी त्याच्यामध्ये ॲड केल्या. त्यावेळेस चॅनल स्ट्रॉंग बनला. कसा स्ट्रॉंग बनतो लक्षात घ्या, त्यांना जेवढी रिक्वायर्ड इन्फॉर्मेशन तुम्ही देत चाल ना तेवढा चॅनल स्ट्रॉंग बनतो. म्हणजे त्यांचा विश्वास आपल्यावरती बसून जातो यूट्यूबवाल्यांचा. जेवढी जास्त माहिती तेवढ्या तुमच्या यूट्यूब चॅनलची हेल्थ स्ट्रॉंग बनत असते. म्हणून माहिती पूर्ण टाकायची, mail I D, Insta I D सगळं त्याच्यामध्ये ॲड करून टाकायचं, ते तुमच्या व्हिडिओच्या खाली पण दिसत असतात. अपलोड डिफॉल्टमध्ये तुमच्या टॅग टाकायला विसरू नका, ज्याच्यामुळे चॅनल सर्च होतं. कारण यूट्यूबला कळलं तर पाहिजे, आता ए आय झालेलं आहे सगळं, यूट्यूबला कळलं तर पाहिजे की चॅनल कोणत्या प्रकारचा आहे, कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बनवतोय, ते सगळं कळणं खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या, व्हिडिओ अपलोड पण केले नव्हते तरी पण माझा चॅनल लोकांना दिसायला सुरुवात झाली आणि माझे सबस्क्रायबर वाढायला सुरुवात झाली.
आत्ताची परिस्थिती आहे की माझे डेली नाही म्हटलं तरी पन्नास साठ पन्नास साठ सबस्क्रायबर वाढत आहेत, फक्त शॉर्ट व्हिडिओवरती चाललेले. आणि आठवड्यातून मी दोन ते तीन मोठे व्हिडिओ टाकतोय. मला त्याचं स्पीड वाढवायचं आहे, पण ॲटलिस्ट डेली तुमचे स्टार्टिंग असाल तर दोन व्हिडिओ शॉर्टचे पडलेच पाहिजेत, जर तुम्हाला मोठे व्हिडिओ टाकायला वेळ जात असेल तर. आणि ॲटलिस्ट आठवड्यातून तीन ते चार व्हिडिओ, मी तो रोज एक पडला पाहिजे. तरी पण मोठमोठे जेवढे काही युट्यूबर्स आहेत ना त्यांची सुरुवात बघा, रोज एक व्हिडिओ टाकत होते सकाळ संध्याकाळ मोठे. तर आपण काय करायचं, ॲटलिस्ट दोन तीन दिवसाला एक तरी मोठा व्हिडिओ पडला पाहिजे आणि शॉर्ट व्हिडिओ रोज दोन जे मी करतोय त्याच्यामुळे तर सबस्क्रायबर वाढतात ना. लोकांना व्हेरिएशन्स बघायला आवडतं, लोकांना अपडेट्स आवडतात. तुमचा चॅनल जर शांत राहिला, तुम्ही लवकर अपडेटच नाही केलं, लवकर व्हिडिओज टाकत नसाल तर मात्र अवघड आहे. आता तुम्ही म्हणता असं मोठे मोठे क्रिएटर महिन्यातून एकदा टाकतात किंवा तीन महिन्यातून एकदा टाकतात किंवा आठवड्यातून एकदाच टाकतात. लक्षात येते, मोठे क्रिएटर बनलेले आहेत, मिलियन्समध्ये व्ह्यूज तसे पण येतात. आपण बनायचं आहे, आपल्याला सुरुवात आहे, त्यामुळे आपल्याला ॲक्टिव्हली आणि ॲग्रेसिव्हली चॅनलवरती असणं खूप गरजेचं आहे. कंटिन्युअसली अपडेट टाकणं खूप गरजेचं आहे. म्हणून मी जे करतोय तेच तुम्हाला सांगतो, फॉलो करा, शंभर टक्के गॅरंटेड तुम्हाला सबस्क्रायबर वाढणार, चॅनल मोनोटाईज होणार. मी दीड महिन्यात करून दाखवलेले आहे. आणि इथून पुढे बघा, मी तुम्हाला म्हटलेलं आहे की एक लाख सबस्क्रायबरचा पण व्हिडिओ बनणार, वीस हजारचा पण बनणार, वीस हजार पण लवकरच होतील आपले. तर हो करतोय काय मी त्याच गोष्टी सांगतोय. पहिली गोष्ट, व्हिडिओ अपलोड करताना मी जेवढं काय त्यांनी सेटिंग दिलेले, जेवढं काय त्यांनी अपलोड करण्यासाठी सांगितलेले, डिस्क्रिप्शन असू द्या मी टाकतोय, टॅग असू द्या मी टाकतोय, टायटल चांगलं बनवतोय, मेन थंबनेल चांगलं बनवा. तुम्ही आता माझ्या चॅनलवरती जा आणि सगळे थंबनेल बघा, कॅनवामधून बनवतोय, त्याला काही जास्त फोटोशॉपची पण गरज नाही. कॅनवामध्ये तुम्हाला खूप चांगले चांगले थंबनेल बनतील. जर तुम्ही जास्त प्रोफेशनलिझमकडे जात असाल तर फोटोशॉपमधून पण करू शकता, पण कॅनवामधून पटकन थंबनेल बनतो. तो थंबनेल बनवायचा, यूट्यूबवरती टाकून द्यायचा. थंबनेलमुळं थोडंसं अट्रॅक्टिव्ह बनतं, होम टॅब दिसायला चांगलं दिसतं, तुम्ही जाऊन बघू शकता. तुम्ही जर वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ बनवत असाल तर प्लेलिस्ट बनवायला विसरू नका. जसं मी बघा आता डिजिटल मार्केटिंगवरती व्हिडिओ बनवतोय, त्यानंतर मी पब्लिक स्पीकिंगवरती किंवा स्टेज डेअरिंगवरती व्हिडिओ बनवतोय, एज्युकेशनल काय व्हिडिओ बनवतोय, ब्लॉगचे व्हिडिओ पण बनवतोय, तसे मी प्लेलिस्ट बनवले आणि त्या प्लेलिस्टची लिंक डायरेक्ट शेअर करतोय ग्रुपमध्ये किंवा माझ्या इन्स्टा I डीमध्ये. त्याच्यामुळे होतंय काय, माणूस जातो एक व्हिडिओ बघायला आणि तो पूर्ण प्लेलिस्ट बनतोय, त्या माझे व्ह्यूज वाढत आहेत. व्ह्यू माझे झटाझट झटा दिवसाला दहा हजार, वीस हजार, पन्नास हजारापर्यंत व्ह्यूज जात आहेत. तर माझ्या चॅनलला जाऊन चेक करू शकता. मला वाटतं मिलियन्स व्ह्यूज होतील आता माझ्या चॅनलचे. तर या पद्धतीने खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमचा चॅनल ग्रो करतात, इव्हन माझा ग्रो करतायत. तुम्ही बघू शकता लाईव्ह आहेत सगळ्या गोष्टी. आणि दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाल्यानंतर उलट अजून जोश येतो. जसं तुमच्या कामाचं फळ मिळतं ना, अजून डोकं चालतं, अजून जोश येतो. तर मी असे पण व्हिडिओ बनवणार आहे जे व्हिडिओ तुम्ही बघायच्यात. यूट्यूब ग्रोथ म्हणून मी एक प्लेलिस्ट बनवतो तिथं, किंवा ग्रोथ म्हणून एक प्लेलिस्ट बनवतो, ते प्लेलिस्ट पण बघायला सुरुवात करा. त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर काय अशा गोष्टी मी समजवून सांगणार आहे. तर आता मी तुम्हाला जसं सांगितलेलं आहे, बिगनरसाठी काय करायचं, यूट्यूबसाठी एक चांगलं नाव निवडा किंवा स्वतःच्या नावाने चॅनल ठेवा. दुसरी गोष्ट, चॅनल चांगला कस्टमाइज करा, जे की मी स्क्रीन तुम्हाला दाखवलेली आहे. तिसरी गोष्ट काय करा, डिस्क्रिप्शन स्ट्रॉंग ठेवा, जे वाचून लोक तुम्हाला सबस्क्राईब करतील. वॉलपेपर जो पाठीमागं असतो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, वॉलपेपर जो पाठीमागं असतो तो चांगला असणं गरजेचं आहे. डी पी चांगला ठेवा. ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी चांगला असणं खूप गरजेचं आहे, कारण लोक चांगल्या व्हिडिओलाच आजकाल रिस्पॉन्स देतात.
अनालाइज करायला सोपं जातं, बघायला चांगलं वाटतं. आवाजासाठी माईक वापरायचा, जसं मी पण एक माईक वापरतो, मी दाखवतो. हे हे तुम्ही बघू शकता, हा माईक मी वापरतोय. छोटासा माईक आहे पण आवाज बघता तुम्ही किती क्लिअर आणि क्रिस्टल आवाज येतोय. मी माईकचा हे पण दाखवतो, म्हणजे मी एक व्हिडिओ पण बनवतो. हा माईक आहे डिजिटेकचा, चार पाच हजार रुपयाला माईक मिळून जातो, पण जबरदस्त परफॉर्मन्स आहे या माईकचा. तर हा एक चांगला माईक वापरा. तुम्ही व्लॉग बनवत असाल तर अपडेट टाका कंटिन्युअसली. आणि यूट्यूबचं मी सगळ्या सिम्पल सिक्रेट जे मला कळालं तेच मी तुम्हाला सांगतोय आता. रोज पोस्ट झालीच पाहिजे. बघा, रोज पोस्ट. तुम्ही म्हणताल कामं नाहीत का दुसरी, तेवढीच आहेत का? कामं मला पण आहेत, कामं तुम्हाला पण मला माहिती आहे, पण ग्रोथ पाहिजे असेल तर रोज अपडेट राहणं गरजेचं आहे. रोज दोन पोस्ट तरी पडणं गर दोनच, मी एक पण नाही म्हणणार, रोज दोन पोस्ट पडणं गरजेचे आहेत. बघा, तुमचा यूट्यूब चॅनल एवढ्या स्पीडने ग्रो होईल की बिलीव्ह नाही होत की एवढे लोक पटापट पटापट कसे काय सबस्क्राईब करतायत, जे माझ्या बाबतीमध्ये पण घडतंय. इन्स्टाला तुम्ही खूप प्रेम दिलेलं आहे, तसंच यूट्यूबला पण तुम्ही मला प्रेम देत आहात. आणि यूट्यूबवरती मी ग्रो करतोय, माझ्याबरोबर तुम्ही पण ग्रो करायचं आहे, म्हणून आत्ताच चॅनल खोलून घ्यायचं आहे. चॅनल खोलता येत नसेल तर मला कमेंटमध्ये टाका की सर चॅनल खोलण्याच्या बाबतीमध्ये पण व्हिडिओ बनवा. तुमचे जेवढे काय डाऊट्स आहेत मला कमेंटमध्ये सांगा. तर हे कसं करायचं सांगा, चॅनलचे सेटिंग कशा करायचं त्याच्यावरती एक व्हिडिओ पाहिजे असेल त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवतो. तर कस्टमायझेशन करताना डिस्क्रिप्शन कुठून आणायचं त्याच्यावरती पण व्हिडिओ बनवेल. तुम्ही प्रश्न विचारा, प्रश्न विचारला की लगेच व्हिडिओ तयार असणार आहे, समजतंय? त्याच्यामुळे मी एक प्लेलिस्ट आत्ताच बनवतो या व्हिडिओच्या खाली यूट्यूब ग्रोथ नावाने, आणि बाकीच्या प्लेलिस्ट बघितल्या नसतील तर नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. खूप चांगले चांगले व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि लवकरच भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. त्याच्यामध्ये मी सांगतो की चॅनल मॉनिटाईज माझ्या कशा पद्धतीने झालेला आहे, ते तर माझ्या ध्यानामध्ये पण नव्हतं आणि मॉनिटाईज झाला आणि पैसे पण यायला सुरुवात झालेली आहे. या काही गोष्टी आहेत जे तुमच्याशी शेअर करायच्या होत्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ह्याच्यामध्ये थोडेफार टिप्स तुम्हाला आवडल्या असतील, अजून टिप्ससाठी कमेंट इम्पॉर्टंट आहेत की तुम्हाला काय पाहिजे आणि त्याच्यावरती व्हिडिओ माझा लवकरच येईल. Be perfect, let's begin.